आज कांद्याची परिस्थिती काय? आज 7 रुपये 8 रुपये कांदा जातोय. त्यामुळे कांद्याचे भाव सुद्धा तात्काळ वाढले पाहिजे.
नमस्कार मंडळी. आशिया खंडामधील सर्वात मोठी बाजारपेठ असणारे आणि सर्वात जास्त कांदा पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा नाशिक जिल्हा. मित्रांनो, आज या नाशिक जिल्ह्यामध्ये लाखोंच्या संख्येने शेतकरी एकवटले होते. ते म्हणजे मित्रांनो, भारताचे माजी कृषीमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे लाडके नेते म्हणून ओळखले जाणारे शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, यांच्या माध्यमातून हा शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा हा आयोजित केला होता. मित्रांनो, या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने शेतकरी एकवटले होते. मित्रांनो, या मोर्चामध्ये कराळे सर, निलेश लंके, भास्कर भगरे आणि जे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार आणि शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून मित्रांनो हा एल्गार होता. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आणि मित्रांनो, कांदा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, या संदर्भात काय बोलले ते आपण पाहणार आहोत.
होतो का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, 3 वेळा बोंबलला तो. किती वेळा? पण एकही वेळा सातबारा कोरा केला नाही.
मित्रांनो, आपण यांना ओळखताच, ते म्हणजे कराळे सर, जे विदर्भामधील आहेत. मित्रांनो, यांनी असं म्हटलं की अकोल्याच्या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते की 3 वेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, 3 वेळेस कोरा करू करू म्हटले, पण एक वेळेसही कोरा केला नाही, असं जे कराळे सर आहेत यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता पाहूयात जे शिंदे आहेत यांनी काय म्हटले ते.
शेतकऱ्यांच्या मध्ये अलगार करेल आणि एक इतिहास घडवेल. हे सरकार तरी जाईल, नाही तर सातबारा तरी कोरा करेल. आज कांद्याला जी काय अडचण निर्माण
भाव मिळत नाहीये मित्रांनो, तो म्हणजे कांद्यालाच नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, अन्य कुठलाही माल असेल मित्रांनो, भाव मिळत नाही आहे. असे मित्रांनो शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीचे नेते आहेत. मित्रांनो, आज नाशिकमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, धुळे असेल, अशा मित्रांनो भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादन घेतला जातो. मित्रांनो, कांदा आपण उत्पादन चांगल्या प्रकारे घेतो, त्याला खर्च करतो, पण ज्यावेळेस योग्य अशी वेळ येते कांदा विकण्याची, त्यावेळेस बाजारभाव होण्याचा वेळ येतो, त्यावेळेस केंद्र सरकार जे आहे ते कांदा बाजारभाव पाडण्यासाठी प्रयत्नशील असतं आणि भरपूर वेळेस मित्रांनो आपण पाहिलंच आहे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो पाडण्यात आला आहे. मित्रांनो, याविषयी शरद पवार यांनी सुद्धा काय बोललं आहे ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, सध्या जे निलेश लंके आहेत यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की कांद्याला सध्या भाव मिळतोय 7 ते 8 रुपये, शेतकऱ्याचा खर्च आहे 20 ते 25 रुपये कांद्यासाठी प्रति किलोसाठी आणि भाव मिळतोय 7 ते 8 रुपये. शेतकऱ्यांनी जगायचे कसे आणि राहायचे कसे याविषयी त्यांनी बोलले आहेत. मित्रांनो, जे सुप्रिया सुळे राष्ट्रवादीचे खासदार आहेत, यांनीसुद्धा म्हटलं आहे मित्रांनो की शेतकरी आज खूपच अडचणीत आहे, त्याला कुठल्याही पिकाला भाव मिळत नाही आहे. मित्रांनो, आज नाशिकमध्ये लाखोंच्या संख्येने शेतकरी एकवटले होते. यामध्ये सहभाग झाल्यानंतर मोठमोठ्याने घोषणा देत होते की कांद्याला भाव मिळत नाही आहे, कांद्याला भाव द्या, कांद्याला भाव द्या. मित्रांनो, शरद पवार काय म्हटले ते आता आपण पाहणार आहोत.
कशी आज कांद्याला किंमत नाही. कांदा निर्यात करा, त्याच्यामध्ये किंमत वाढेल तर केंद्र सरकारने
कांदा निर्यात बंदी केली आणि कांद्याचा बाजारभाव पाडला असं शरदचंद्रजी पवार यांनी आज म्हटलेलं आहे. मित्रांनो, कांदा शेतकरी आज खूपच अडचणीत आहे. नाशिकच नाही तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी आज अडचणीत आहे असं शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आज म्हटलेलं आहे. पुढे काय म्हटलं ते पाहणार आहोत.
निर्यातीला बंदी केली, तुम्ही किंमत देत नाही, तुम्ही बाहेर विकून देत नाही, करायचं काय शेतकरी?
शेतकऱ्यांनी करायचं काय असं शरदचंद्रजी पवार यांनी म्हटलेलं आहे. यांनी आणखी हे म्हटलं आहे की मित्रांनो, आज शेतकरी खूपच अडचणीत आहे. शेतकऱ्यांनी जर एल्गार पुकारला, जर शेतकऱ्यांनी एकत्र आले सर्व महाराष्ट्रातील, तर या सरकारला आपण खाली पाडू असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि देवा पाहू यांना म्हटलं आहे की जे मेवा खाऊ असं म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो, जे देवेंद्र फडणवीस आहेत यांनी आश्वासन दिलं आहे की बाहेरल्या देशामध्ये काय परिस्थिती चालू आहे ते तुम्ही पहा, तिथे का झालं असं, हे आपल्या देशामध्ये घडू नये असं त्यांनी असं वक्तव्य केलं आहे. ते म्हणजे मित्रांनो, नेपाळची परिस्थिती काय आहे आणि जे बांगलादेशमध्ये काय परिस्थिती झाली शेख हसीनासोबत हे आपण पाहिलंच आहे. आणि मित्रांनो, आता सध्या सुरू आहे ते म्हणजे फ्रेंच या देशामध्ये काय सुरू आहे आपण ते पाहिलंच आहे असं शरदचंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, अपेक्षा करूयात यांच्या जो शेतकरी मेळावा होता या मेळाव्यामधून काहीतरी सरकारने घ्यावं काहीतरी आदर्श आणि शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल. पुढील काळामध्ये संकट न येऊ देता कांद्याला बाजारभाव चांगला योग्य मिळावा, जे शेतकऱ्यांचे उत्पादन आहे याला चांगला बाजारभाव मिळावा अशी आपण अपेक्षा करूया.